नमस्कार. कालचाच विषय पुढे की लग्नाची गरजच काय? आता हे चित्र बहुतेक करून उच्च शिक्षित लोकांमध्ये जास्त दिसतं आणि जास्त एकदम श्रीमंत ह्याच्यामध्ये जास्त दिसतं. मध्यमवर्गीय मधली भरडले जातात, पण तरीसुद्धा अजूनपर्यंत तरी इतकी स्थिती मध्यमवर्गीयांची वाईट नाही. आणि गरीब लोक आणि गावातली लोक अजूनही बऱ्यापैकी आहे, तिथेही लोन गेलेलं आहे उशिरा लग्नाचं, पण तरी व्यवस्थित वेळेत लग्न होऊन मुलं बाळं होतात. हे जास्त अतिशिक्षित लोकांमध्ये अति होत चाललेलं आहे. मान्य आहे, शिक्षण घेताना जबाबदारी नको असं त्यांना वाटतं म्हणून लग्न नाही करत. पण मग शिक्षण घेताना मानसिक <laughs> कुचुंबणा कशी तुम्ही सहन करता, म्हणजे लपून वगैरे भेटणं किंवा आईवडिलांकडून हे करून जे समाजमान्य नाही अशा गोष्टी करताना कसं काही, आणि मग त्याचं तुम्हाला कुठे ना कुठेतरी टेन्शन हे त्या त्या वेळेला किती बिंदासपणा दाखवू देत, किती हे दाखवू देत, पण मनामध्ये कुठे ना कुठे असतं असं मला वाटतं. मी खूप जेवढ्या लोकांकडे बोलता बोलता विषय काढला, कुठेतरी गिल्टी कॉन्शियस हा असतो, पण ते मान्य करायची तयारी नसते. पुन्हा हल्ली बरंच हे रूढ झालं की तुझं तू माझं मी. लग्न झाल्यावर पण आपलं हा प्रकार नाही. एकतर हल्ली एकत्र कुटुंब नाही आणि आई वडीलही म्हणतात त्यांचं त्यांनी वेगळा संसार करावा म्हणून आधीपासून तयारी करून ठेवतात, किंवा मुलं भाड्याने वेगळं राहतात. म्हणजे फक्त त्यांच्या दोघांचं पटायचं असतं, नवरा बायको, फक्त त्या जोडीचं एकमेकांशी पटून घेणं गरजेचं असतं. मग ते सगळ्याच बाबतीत, आर्थिक, शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सगळ्याच बाबतीत, घरातील कामापासून सगळ्याच बाबतीत. पण छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये सुद्धा तुझं तू माझं मी, मी भाडं भरलं तर तू हे कर, तुझं, ह्या पद्धतीने आपलं घर, आपला संसार ही संकल्पनाच हल्ली कमी झालेली आहे. मी कमवते ते माझ्यासाठी. आणि पुन्हा मला तरी खूप ठिकाणी मी बघितलं आहे, पालकांची जबाबदारी घ्यायलाही मुलं तयार नसतात.
मुलगीसुद्धा किती म्हणू दे, हल्लीच्या मुलीसुद्धा नसतात तयार, मुलगेही नसतात तयार. त्यांना त्यांचंच हौशी मौजी आणि त्यांच्याच गरजा पुरवता पुरवता ते एवढे हैराण झालेले असतात की त्यांना आईवडिलांचं करताही येत नाही. मला त्यावेळेला कबीरांचा हा दोहा खूप आठवतो. बडे बने तो क्या बने, जैसे पेड खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अतिदूर. पैशाने पदाने इतके मोठे होताय तुम्ही वयाने, पण ह्या पदाचा, पगाराचा, वयाचा, तुमच्या ह्याचा कोणाला फायदा आहे? ना तुमच्या आईवडिलांना फायदा आहे, ना तुमच्यापेक्षा लहान जे कोणी आहेत. पुढची पिढी होईल न होईल, पण तुम्हाला एखादं लहान सिबलिंग असेल, भावंड असेल किंवा बाजूबाजूची छोटी मुलं आहेत, कोणाला फायदा होतो आहे तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या पैशाचा, तुमच्या पदाचा? हा तरी तुम्ही विचार करा. तुम्ही फक्त तुमच्यामध्ये मग्न राहता आणि समाजाचा विचारच नाही. म्हणजे मी आणि माझ्या पलीकडे पुढे जायचंच नाही, असं जर का तरुण पिढीनं इतकं कोत्या मनाचं राहिलं, ह्याच्याचसाठी का सगळ्या आपल्या सावित्रीबाई फुले म्हणा, आपण ज्यांना ज्यांना नावं देतो की ह्यांनी स्त्री शिक्षणासाठी एवढं केलं, हेच स्त्री शिक्षण करून हाच समाज त्यांना बघायचा होता का? हाच समाज त्यांना अपेक्षित होता का? ह्याचा पण तरुणाईने विचार केला पाहिजे. आपण माझा ऐकतात याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.